बोईसरच्या गणेश नगर भागात आज भरदिवसा गोळीबाराची घटना घडली गणेशनगर येथील चतुर्भुज ज्वेलर्स या दागिन्यांच्या दुकानावर काही अज्ञात चोरट्यांनी दरोडा टाकण्याचा प्रयत्न केला दरोड्याच्या प्रयत्नादरम्यान दोन राऊंड फायर करण्यात आले मात्र सुदैवाने ज्वेलर्स मालकाला गोळी न लागल्याने मोठी दुर्घटना टळली चोरटे गोंधळात आपली रिव्हॉल्व्हर घटनास्थळीत सोडून पसार झाले घटनेची माहिती मिळताच बोईसर पोलीस तत्काळ घटनास्थळी दाखल झाले सध्या बोईसर पोलिसांकडून या प्रकरणाचा पुढील तपास सुरू असून चोरट्यांचा शोध घेण्यासाठी सीसीटीव्ही फुटेज तपासले जात आहे गणेश नगर दोन अज्ञात आरोपितांनी टू व्हीलर वर येऊन ज्वेलरी शॉपमध्ये एंट्री करून फायर आर्म सोबत म्हणजे बंदूक एक द्वारे त्यांनी फायरिंग करून त्यातील काही लिमिटेशन ज्वेलरी ही जो म्हणजे रॉबरी करून घेऊन गेल्याची घटना समोर आली घटनेची माहिती मिळताच त्वरित बोईसर पोलीस स्टेशनचा स्टाफ डीबी टीम एल सी बी तसेच वरिष्ठ अधिकाऱ्यांना घटनास्थळी रवाना करण्यात आलं घटनास्थळी एक बंदुकीचं एक गावठी कट्ट्याचं एक राऊंड फायर झाल्याचं निष्पन्न झालेलं आहे आणि आरोपी पळून जात असताना त्यांची बंदूकही आपल्याला घटनास्थळी मिळून आलेली आहे आणि आता फॉरेन्सिक टीम पण रवाना झालेली आहे फिंगरप्रिंट पण स्पॉटवर आलेली आहे तर आपला पुढील तपास सुरू आहे आणि लवकरात लवकर आरोपींना पकडण्यात येईल